उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 33वी. कथेचे नाव आहे रामेश्वरातील वास्तव्य. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. मोगलाईतून हरिभाऊचा उद्धार करून योगीराजांची स्वारी फिरत फिरत दक्षिण किनाऱ्याच्या टोकावरील रामेश्वरला आली. भारतीय एकात्मतेचा नाजूक धागा म्हणजेच रामेश्वर होय. उत्तरेतल्या गंगेची कावड आणून रामेश्वरावर घालणे आणि रामेश्वराचा सेतू घेऊन तो गंगेत समर्पण करणे ही आपली हिंदू परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. याच परंपरेमुळं रामेश्वरला सेतुबंध रामेश्वर असे म्हटले जाते.
रामायणाच्या काळात साक्षात प्रभू रामचंद्रांनी ज्येष्ठ शुद्ध दशमीस बुधवारी शुभ नक्षत्रावर रामेश्वर लिंगाची प्रतिष्ठापना केली होती. योगीराज भ्रमण करत रामेश्वरला पोचले. योगीराजांचं वास्तव्य रामेश्वरला असताना त्यावेळी रामेश्वर मंदिराचे पुजारी होते वासुदेव भट्ट. योगीराज दररोज एका वृक्षाखाली अवधूत अवस्थेत बसून असत. याच सुमारास वासुदेव भट्टांच्या वंशातील एका वृद्ध पुजाऱ्याचं निधन झालं. सुतकात असलेले वासुदेव भट्ट पूजा करण्यास मंदिरात येऊ शकत नव्हते. तेव्हा काही उपऱ्या लोकांनी त्यांच्या घराण्यातील क्रमप्राप्त वारसदारांना बाजूला सारून पूजा करण्याचा हक्क बजावण्यास सुरुवात केली. त्यामुळे वासुदेव भट्टांकडे वंशपरंपरागत असलेला रामेश्वराच्या पूजेचा हक्क हिरावला गेला. तत्कालीन उपऱ्या पुजाऱ्यानं यात्रेकरूंचा अनन्वित छळ सुरू केला. पैसा नसेल तर रामेश्वराचं दर्शनही यात्रेकरूंना दुर्लभ झालं. या सर्व प्रकारामुळे सर्वजण त्रासून गेले होते. वासुदेव भट्ट ओढवलेल्या परिस्थितीमुळे चिंतित होते. त्यांना कोणीतरी रामेश्वरातील मंदिराच्या प्रांगणात झाडाखाली बसलेल्या अवधूतांबद्दल सांगितलं. लगेचच वासुदेव भट्ट योगीराजांच्या भेटीस आले. योगीराज आता बालोन्मत्त पिशाच वृत्तीत वावरत होते. ते आपल्याच तंद्रीत बसून राहिले होते. त्यांनी वासुदेव भट्टांकडे लक्षही दिलं नाही. योगीराज हातातली गोटी खेळवत स्वतःशीच बोलत बसले होते. वासुदेव भट्ट क्षणोक्षणी रामेश्वराची प्रार्थना करत होते. वासुदेव भट्टास हे माहीत नव्हतं की परमात्म्याच्या शुभेच्छांमध्येही एक प्रचंड सामर्थ्य असतं. त्याच्या विश्वाकार चिदाकाशात निर्माण होणारी विचारांची स्पंदनं ही देखील ईश्वरी इच्छेचंच निदर्शक असतात. त्यांचे विचार हाच त्यांचा आचार असतो. योगीराज ज्या झाडाखाली बसले होते तिथे जवळच महम्मद शाह नावाचा एक अवलिया फकीर बसला होता. त्याचं योगीराजांकडे सतत लक्ष होतं. गेल्या 4-5 दिवसांत योगीराज बसल्या जागेवरून उठलेही नाहीत. मग खाण्यापिण्याची गोष्ट तर दूरच, हेही त्याच्या ध्यानी आले होते. हे बघून योगीराजांच्या सिद्धत्वाबद्दल त्याची खात्रीच झाली होती. निराश झालेल्या वासुदेव भट्टास तो म्हणू लागला, तुमचं गाऱ्हाणं या सत्पुरुषाच्या कानी तुम्ही घातले आहे ना, आता तुमचं काम लवकरच होणार. निराश मनानं वासुदेव भट्ट घरी परतले. झाडाखाली बसलेले योगीराज आता बसल्या जागेवरूनच सूत्र हलवू लागले होते.
उपऱ्या पुजाऱ्यांच्या उच्छादास कंटाळून योगीराजांच्या प्रेरणेनं सर्व लोक एकत्र येऊन या परिस्थितीचा गंभीर विचार करू लागले. मूळच्या हक्कदार घराण्यातीलच वारसदारांना त्यांनी हाताशी धरलं आणि पूर्वीच्या सनदा आणि इतर कागदपत्र गोळा करून या सर्व लोकांनी तिथल्या राजाकडे या बाबीबद्दल फिर्याद गुदरली. राजमुद्रांकित सदनांचा अभ्यास करून राजाच्या अधिकाऱ्याने पुढच्या काही दिवसांतच या प्रकरणाचा निकाल लावला. मूळ घराण्यातील वासुदेव भट्टासच रामेश्वराची पूजा करण्याचा अधिकार असल्याचं सांगितलं आणि या हुकमाची ताबडतोब अंमलबजावणी करण्यात आली. वासुदेव भट्टाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ही किमया प्रांगणातील झाडाखाली बसलेल्या योगीराजांचीच हेही त्याने जाणलं. तो योगीराजांच्या दर्शनास आला आणि अत्यंत आदरपूर्वक योगीराजांना रामेश्वराच्या मंदिरात दर्शनास घेऊन गेला. योगीराजांनी रामेश्वराचं दर्शन घेऊन स्वतः मंगल आरती केली. सर्व जमलेल्या यात्रेकरूंनी अवधूतांचा जय जयकार केला. सर्व यात्रेकरूंना आनंद झाला. श्री रामेश्वराच्या जवळच कोटीकूप नावाचं एक तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान करायचं म्हणजे एक दिव्यच होतं. तिथले पंडे आणि पुजारी भरपूर पैसे घेतल्या वाचून कोणासही त्यात स्नान करू देत नसत. त्या तीर्थावर स्नान करण्यास येणाऱ्या लोकांचे हाल पाहून एक दिवस योगीराज त्या तीर्थावर स्नानास गेले. तिथल्या वहिवाटीप्रमाणे क्षेत्रस्थानी एका पुजाऱ्यानं त्यांना हटकलं आणि तीर्थावर स्नान करावयाचं असल्यास रौप्य मुद्रिका मागितली. योगीराजांनी त्यांना सांगितलं, आम्ही अवधूत संन्यासी आहोत, आमच्याकडे तर काहीच नाही. पुजारी ऐकण्यास राजी नव्हते. योगीराज शांतपणे उत्तरले, ठीक आहे, आता या तीर्थात स्नान करण्यासारखं काही उरलंच नाही, स्नानच इथून पळून गेलं. योगीराज एवढं बोलून त्या तीर्थात स्नान न करताच परतले. त्यावेळेपासून त्या तीर्थात स्नान करावं अशी खरोखरीच परिस्थिती राहिली नाही. तीर्थातील पाण्याला दुर्गंधी सुटली आणि त्यात किडे वळवळू लागले. यात्रा परत फिरू लागली. पंडे पुजाऱ्यांचं उत्पन्न बुडालं. पुजारी हवालदिल झाले. त्यांनी वेगवेगळे उपाय करण्यास सुरुवात केली. रामेश्वरावर संततधार धरण्यात आली. मांत्रिक बोलावले गेले. देवतांना नवस केले. चेटूक जारण मारणादी सर्व तंत्रोपचार आणि अभिचार कर्मे देखील केली, परंतु काहीच उपयोग झाला नाही. परमात्म्यास परतवून लावल्याबद्दलची शिक्षा भोगण्याची पाळी आता त्या सर्व पुजाऱ्यांवर आली. तीर्थस्नानाचं उत्पन्न पूर्णपणे बुडालं होतं.
आता सर्व पुजाऱ्यांनी शृंगेरी येथील श्री शंकराचार्यांच्या मठात धाव घेतली. मठातील शंकराचार्य योगी होते. त्यांनी सर्व पुजाऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि योग समाधी लावली. त्या समाधी अवस्थेत त्यांना सारं समजलं. त्यांनी पुजाऱ्यांना सांगितलं, तुम्ही ज्या अवधूत संन्याशाचा अपमान केला तो वेशधारी संन्यासी नसून साक्षात देवाधिदेव परमात्मा जगाच्या उद्धारासाठी या कलियुगात अवतरला आहे. तुम्ही दुराचरण बंद केल्यास तो दयाळू अवधूत परत तुमच्यावर कृपा करेल. पुजाऱ्यांचे डोळे खाडकन उघडले. केलेल्या वर्तनाबद्दल त्यांना पश्चाताप होऊ लागला. श्री रामेश्वरापुढे त्यांनी आपलं दुराचरण सोडल्याची शपथ घेतली. एके दिवशी अचानकच रामेश्वर लिंगस्थानी त्यांना योगीराज दिसले. लगेच सर्व पुजारी गोळा झाले. योगीराज त्यांना पाहताच हसून म्हणाले, काय शृंगेरीची वारी झाली का? जगद्गुरू भेटले का तुम्हाला? योगीराजांचे प्रश्न ऐकून पुजारी पुरते खजील झाले. त्यांनी योगीराजांचे पाय धरले. त्यांना ते पूर्णपणे शरण आले. योगीराज प्रसन्नतेनं म्हणाले, जगद्गुरू शंकराचार्यांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे आधी दुराचरण बंद करा, म्हणजे या जन्मातील श्रेय आणि प्रेय साधेल. योगीराजांच्याकडून असा आशीर्वाद मिळताच पुढे चमत्कार होऊन कोटी तीर्थाचं जल पूर्वीपेक्षाही अधिक स्वच्छ, सुगंधी आणि सुरुचिर झालं. रामेश्वरजवळ शिवकांची आणि विष्णुकांची नावाची दोन क्षेत्र आहेत. योगीराज आता शिवकांचीत येऊन राहिले होते. ही दोन्ही क्षेत्रे वैष्णवांना जहागीर म्हणून बक्षीस मिळालेली होती. यामुळे दिवसेंदिवस वैष्णवांचा गर्व वाढत चालला. तिथल्या राजाने त्यांना हुकूम दिला की या जहागिरी तुम्हांस कोणी आणि कशा आणि केव्हा दिल्या याच्या संबंधीची कागदपत्रे राजदरबारी ताबडतोब हजर करा, अन्यथा या जहागिऱ्या जप्त करण्यात येतील. बऱ्याच काळापूर्वीपासून या जहागिरी आणि अधिकार वैष्णवांना वंशपरंपरागत चालत आलेले होते, परंतु त्यांच्याकडे अधिकार मिळाल्याच्या सनदा आणि कागदपत्रे मात्र मिळत नव्हती. राजानं त्यामुळे प्रथम त्यांचे अधिकार आणि नंतर जहागिरी जप्त केल्या. सर्व वैष्णव हवालदिल झाले. तेवढ्यात त्यांना कोणीतरी सांगितलं की या शिवकांचीत सध्या एक परमहंस अवधूत संन्यासी आले आहेत. ते सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान आहेत. लगेच सर्व वैष्णव योगीराजांच्या भेटीला आले. योगीराजांना सर्व वृत्तांत सांगून या संकटातून सोडवण्यासाठी त्यांच्यापुढे प्रार्थना करू लागले.
ज्यांनी त्यांचे अधिकार आणि जहागिरी जप्त केल्या त्या अधिकाऱ्यास बोलावून आणण्यास योगीराजांनी वैष्णवांना सांगितलं. त्याप्रमाणे वैष्णव राजाच्या अधिकाऱ्यास घेऊन हजर झाले. योगीराजांनी त्या अधिकाऱ्यास विचारलं, तुम्ही कोणत्या कारणासाठी या वैष्णव लोकांचे अधिकार आणि जहागिरी जप्त केल्या आहेत? राजाचे अधिकारी म्हणाले, जर या वैष्णव लोकांनी योग्य कागदपत्रे पुरावा म्हणून राजदरबारी दाखल केली तर त्यांच्या जहागिरी परत मिळू शकतील. योगीराज त्यावेळी नदीजवळ बसले होते. ते त्या अधिकाऱ्यास म्हणाले, या नदीत पहा म्हणजे पुरावा मिळेल. या समोरील नदीत एका मोठ्या पाषाणावर सर्व लिहून ठेवलं आहे, ते वाचा म्हणजे कळेल. योगीराजांनी असं सांगितल्यावर वैष्णवांनी तो शिलाखंड नदीतून बाहेर काढला आणि काय आश्चर्य, त्या शिलाखंडावर प्राचीन लिपीमध्ये कोरलेला सुवाच्य अक्षरातील लेख होता. शक, संवत्सर, तिथीसहित वैष्णवांच्या कोणत्या मूळ पुरुषाला कोणाकडून या जहागिरी देण्यात आल्या याची सर्व विस्तृत माहिती त्यावर कोरलेली होती. सर्व वैष्णव आणि अधिकारी चकित झाले. अधिकाऱ्यानं राजदरबारी तो शिलालेख सादर केला. राजाकडून वैष्णवांना त्यांचे गेलेले सर्व अधिकार आणि जहागिरी परत मिळाल्या. योगीराजांच्या कृपेनं या क्षेत्रात अद्वैताचा ध्वज पुन्हा डौलानं फडकू लागला. वैष्णवांना त्यांचे अधिकार बहाल केल्यानंतर योगीराज रामेश्वराहून परत फिरले. योगीराज आपल्या झपाझप चालीनं सेतुबंध रामेश्वरापासून संचार करत फिरत फिरत परत मोगलाईत बीड जिल्ह्यातील राजूर ग्रामाकडे निघाले. योगीराजांच्या रामेश्वर वास्तव्यातील गोष्ट मोठी गंमतीची. योगीराजांच्या रामेश्वर वास्तव्यातील गोष्ट मोठी गंमतीची. वासुदेव भट्ट अन वैष्णवांना मिळवून दिलेल्या हक्कांची. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही दत्त महाराजांचे किंवा स्वामींबद्दलचे अनुभव असतील तर ते आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या ईमेल IDवर पाठवा आणि आम्ही ते आमच्या व्हिडिओद्वारे इतर स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.